जगाच्या सुरुवातीला सत्ययुग होते, जेव्हा माणूस सत्याने जगायचा, धर्म, दया यावर चालायचा. पण काळ पुढे सरकत गेला आणि आता आपण आलो आहोत त्या काळात ज्या काळाला कलियुग म्हणतात. श्रीमद भागवतमध्ये सांगितले आहे, जेव्हा पापाची मर्यादा ओलांडली जाते तेव्हा माणूस माणसाशी वैर धरतो, तेव्हा निसर्ग स्वतः कोपतो. आजचा काळ बघा ना मायबाप, भावाभावांमध्ये भांडण, माता पित्यांचा अपमान, साधू संतांवर अविश्वास, हीच तर कलियुगाची चिन्हे आहेत. हेच ते युग आहे जेथे धर्म मागे राहिला आणि लोभ, स्वार्थ, देखावा पुढे आला. हा निसर्गाचा स्कोप आहे, मानवाच्या कर्माचा आरसा. ज्या पृथ्वीने आपल्याला अन्न दिले तीच आज रडते पावसाच्या धारांमध्ये. जिथे हिरव्या शेतामध्ये पक्षी गात होते तेथे आज पाण्याचं रौद्ररूप नाचतंय. माणसाने निसर्गावर राज्य करायचा प्रयत्न केला, पण विसरला की निसर्ग नेहमी राजा असतो. एका गावात गणू नावाचा शेतकरी होता. सकाळी सूर्योदयाबरोबर उठून तो आपल्या काळ्या आईला मातीला नांगरायचा. त्याचं आयुष्य त्याच्या शेतात होतं. पण त्या वर्षी निसर्गाने दया केली नाही. धार आली पण थांबायचं नाव नाही. संपूर्ण गाव पुरात वाहून गेलं. गणूच्या लेकरांचा हात त्याच्या डोळ्यासमोर पुराच्या पाण्यात निसटला. आई एका बाजूला, लेकरू दुसऱ्या बाजूला. माय लेकरांची झाली ताटाट. कवी आत्मारामजींच्या शब्दात सांगायचं झालं तर, फाटलं आभाळ जीवनाचा अंत करीतो आकात बळीराजा, सोडला संसार पागला पसारा, डोळ्यातून धारा असावांच्या धारा. हा बळीराजा म्हणजे आपला शेतकरीच. आज आपण किती मोठ्या घरात राहतो, मोठ्या गाडीत फिरतो, पण त्या गरीब शेतकऱ्याचं वजन समजून घेतो का? नाचणाऱ्यावर पैसे उधळणं सोपं आहे, पण भुकेल्या पोटाला अन्न देणं कठीण वाटतं. जर खरीच श्रीमंती दाखवायची असेल तर एखाद्या ठेंगण्या माणसाजवळ उभे राहा, तेव्हा आपली उंची समजते. असं म्हणतात, देव दिसत नाही पण तो काही रूपांमध्ये जगतो. लातूर जिल्ह्यातील डॉक्टर तात्यासाहेब लाणे गरिबांचा देवदूत. एका गरीब शेतकऱ्याच्या लेकराचं ऑपरेशन करताना त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. त्या शेतकऱ्याने मडक्या नोटांचं बंडल डॉक्टरांच्या हातात दिलं, पण डॉक्टर म्हणाले, दादा हे पैसे तुमच्या लेकरांना खाऊ घाला. हीच खरी ईश्वर कृपा, हीच माणुसकी. धर्म म्हणजे फक्त मंदिरातील घंटा नाही, तर दुसऱ्याच्या डोळ्यांतील अश्रू पुसणं हेच खरं धर्माचं काम. संतांनी सांगितलंय, ज्यांच्या अंतःकरणात करुणा नाही त्यांचं कोणतंही पूजन व्यर्थ आहे. शुक्राचार्य म्हणतात, जेव्हा पृथ्वीवर पापाचं वजं वाढेल तेव्हा संभल नावाच्या गावात कलंकी अवतार जन्माला येणार आणि पुन्हा एकदा सत्ययुगाची सुरुवात होईल. त्या दिवशी पुन्हा हिरवी जमीन दिसेल आणि मानव पुन्हा एकदा प्रेम आणि दयेनं जगायला शिकेल. म्हणून मायबाप, पैसा, सत्ता, प्रतिष्ठा या सगळ्यांपेक्षा मोठं काही असेल तर ते म्हणजे माणुसकी. गरिबांच्या व्यथा समजून घ्या, त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसा आणि परमेश्वरांचं नाम सतत घ्या, कारण नामसंकीर्तन हेच सर्व पापांचं नाशक आहे. नामसंकीर्तनामय सर्व पाप प्रणाशनम नामनी हरिपरम. कथा ऐकणं म्हणजे देवाशी संवाद साधणं आहे. ही कथा आपल्याला सांगते की शेवटी जिंकतो तोच जो सत्य, दया आणि करुणा या मार्गावर चालतो. श्री स्वामी समर्थ.